अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. भक्त हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अविधवा नवमी, यालाच अहेव नवमी किंवा मग आई नवमी, मातृनवमी असं म्हटलं जातं, या अहेव नवमीबद्दल माहिती पाहणार आहोत. आता ही अविधवा नवमी कोणाची केली जाते, तर ज्या सौभाग्यवती महिला मृत पावतात अशा महिलांची ही अहेव नवमी साजरी केली जाते. तर आता बघा, तुमचे जर घरामध्ये आजी किंवा कोणाची आई, कोणाची सासू जर सौभाग्यवती अगदी अष्टमीला किंवा मग सप्तमीला जरी मृत झाली असेल तर तरीसुद्धा त्यांचे अहेव नवमीलाच पितुर जेवू घातलं जातं किंवा मग नवमी तिथी साजरी केली जाते. याबद्दल आपण अगदी सविस्तर माहिती पाहू. म्हणजेच काही घरांमध्ये मुलगा नसेल आणि मुलीच असतील तर मग त्यांच्या आईची अशी नवमी कोणी करावी, किंवा कोणाची सासू असेल आणि तुम्ही जर नवमीच करत नसाल तर ती कशी करावी, आणि त्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत या तुम्हाला नक्की लक्षात ठेवाव्या लागतील. आपल्याकडून खूप काही चुका होतात आणि मी मागच्या वर्षी व्हिडिओ शेअर केला तिथेसुद्धा आता दोन तीन कमेंट्स आल्या की आम्ही आईशी करू शकतो का, किंवा जर सवाष्ण स्त्री जेवायला नसेल तर मग तो घास आम्ही कावळ्याला ठेवावा का. तर तुम्ही ही चूक अजिबात करू नका. तुमच्याकडून या नवमीच्या दिवशी ही एक चूक अजिबात झाली नाही पाहिजे. ती कुठली हे मी पुढे सांगते. तर सगळ्यांनी शेवटपर्यंत माहिती पहा आणि सगळ्यांनी कमेंट्समध्ये मातृदेवो भव असे लिहा. तर बघा, बुधवारी आहे पंचवीस सप्टेंबरला अहेव नवमी. या दिवशीच नवमी श्राद्ध करायचं आहे. सवाष्ण महिलांचं हे श्राद्ध केलं जातं. आता याच नवमीला अहेव नवमी म्हणतात. काही भागांमध्ये आई नवमी, माता नवमी, मातृनवमी असं सुद्धा म्हटलं जातं. तर आमच्याकडे जास्त करून आम्ही अहेव नवमीच बोलतो आणि माझ्या घरामध्ये सुद्धा अहेव नवमीचं सवाष्ण स्त्रीला मी जेवू घालते. माझ्याकडे हे पित्तर असतात. तर बघा, याचे काही नियम आहेत. आता तुम्हाला मी एक एक करून सांगते. सगळ्यात आधी तुम्हाला एक सवाष्ण स्त्रीच या तिथीला जेवू घालायची असते, म्हणजे सवाष्ण गेलेल्या महिलेची सवाष्ण स्त्री जेवू घालायची असते. तर मग तुमच्या नातेवाईकामध्ये किंवा मग तुमच्या तुम्ही सिटीत राहताय आणि नातेवाईक वगैरे कोणीच नाही आहे, तर तुम्ही एखादी मैत्रीण, शेजारी कोणीही सौभाग्यवती जी महिला असेल तिला आधीच एक दोन दिवस सांगून ठेवा की आमच्याकडे अहेव नवमीला तुम्ही जेवणाशी या सवाष्ण म्हणून. आणि अशी जर नसेल तुमच्याकडे, म्हणजे आता सिटीमध्ये काही काही बायका खूप किंतुखोर असतात आणि त्यांना नको वाटतं, तर अशा वेळी काय करायचं सवाष्ण स्त्री नसेल तर, हे मी पुढे सांगते. तर मग आता ज्या दिवशी आपल्याला अहेव नवमीचे पित्तर करायचे आहे, सॉरी सवाष्ण करायचे, याला पित्तर म्हणतच नाहीत, सवाष्ण श्री जेवू घालायची, त्या दिवशी सकाळी पहाटे लवकर उठावं, आंघोळ वगैरे करावी, शक्यतो केस धुवूनच महिलांनी स्वयंपाक वगैरे करावा. आणि बघा तुम्ही आपल्या घरामध्ये श्राद्ध जेवण असेल की खूप सगळं तयारी करावी लागते आपल्याला. काही भागांमध्ये पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो तर काही भागांमध्ये साधा स्वयंपाक केला जातो, पण आपल्याला श्राद्ध जेवू घालण्यासाठी काही महत्त्वाच्या भाज्या असतात, त्याचबरोबर कढी, वडी, खीर असे सुद्धा पदार्थ असतात.
आणि त्यामध्येच बघा कारल्याची भाजी, भेंडीची भाजी, जी काही आपली गवार आहे ती, त्याचबरोबर अळूवडी, त्या त्याचबरोबर बेसनची वडी म्हणजे जी पाट्यो पाटवडी म्हणतात याला, आणि अशी आमच्याकडे थापी वडी म्हणतो, तर ही सुद्धा वडी असते, तळण असतं, भजी असते, कुरडई, हे सगळं काही आपल्याला या नैवेद्यामध्ये करायचं असतं. त्याचबरोबर काही भागामध्ये एक वेगळी पद्धत असते आणि मग तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्यानुसार सुद्धा तुम्ही इथे पदार्थ करू शकता. त्याचबरोबर यामध्ये शाकंभरी भाजीसुद्धा करावी लागते, तर ती तुमच्याकडे पद्धत असेल तर तुम्ही करू शकता. शक्यतो हा जो स्वयंपाक आहे आपल्या रूढी परंपरेनुसारच करावा. फक्त त्यामध्ये ज्या सगळ्या भाज्या लागतात त्या प्रत्येकाने करायला पाहिजेत. काही भागामध्ये तिखटपुरी, गोडपुरी, अगदी थोड्याशा कणकेमध्ये गूळ कालून गोडपुरी बनवली जाते आणि त्याच गव्हाचं पीठ जे असतं कणिक मळलेली त्यामध्येच थोडीशी हळद आणि लाल तिखट मीठ घालून तिखटपुरी बनवली जाते. आम्ही असंच बनवतो. तर असं तुमच्याकडे पद्धत असेल तर असा तुम्ही स्वयंपाक करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी आवर्जून तुळशीची पूजा करायची आहे. बघा सवाष्ण स्त्रीला खूप महत्त्व आहे. सवाष्ण स्त्री गेली की जे काही ते प्रेत वगैरे असतं ना, तिथे आपले नातलग वगैरे खूप जण येतात आणि एक दुःख असतं, पण त्या सवाष्ण स्त्रीच्या चेहऱ्यावर एवढं कुंकू लावलेलं असतं आणि तिच्या चेह म्हणजे कपाळाचं कुंकू लावून इतर महिला लावत असतात. यामागे एकच हेतू असतो की जसं तुला सौभाग्यवती मरण आलं तसंच आम्हाला येऊ दे. प्रत्येक स्त्रीच्या तोंडून मी हे ऐकलेलं आहे की सौभाग्यवती मरण आलेलं खूप चांगलं असतं आणि अशा महिलांना साक्षात देवी देवतांच्या चरणांशी जागा दिली जाते असं सुद्धा शास्त्रात आहे. आणि त्यामुळे आपल्याला या दिवशी सौभाग्याचं जे जे चांगलं करता येईल ते करायचं. तुळशीसमोर सुंदरशी लक्ष्मीचे पाऊल काढा, त्याचबरोबर हळदी कुंकवाचे सुद्धा पाऊल काढू शकता. वेळ असेल तर या गोष्टी तुम्ही करू शकता. तुळशीची पूजा करा. याच दिवशी तुम्हाला प्रवेशद्वारावर जे उंबरठा असतो उंबरठ्याचं लेपन करा. नसेल शक्य फक्त उंबरठा पुसून घ्या आणि तिथे आवर्जून हळदी कुंकवाचे पाऊल काढून घ्या, कारण या दिवशी जी सवाष्ण स्त्री आपल्याकडे जेवायला येणार आहे ती लक्ष्मी रूप आपल्या घरामध्ये येणार आहे आणि तिला आपलं जे घर आहे, घराचं प्रवेशद्वार आहे हे सुद्धा प्रसन्न वाटावं म्हणून या गोष्टी करा. भले आपल्याला ती स्त्री एखाद्याची आई असेल, एखाद्याची आजी असेल, एखाद्याची सासू असेल आणि बघा आपलं खूपच आपल्याला या दिवशी वाईट वाटतं, दुःख असतं की त्या व्यक्तीला आपल्याला जेवू घालायचं आहे, पण मग त्या व्यक्तीच्या आठवणी काढून आपण रडतो. पण नैवेद्य दाखवूपर्यंत तुमची जरी आई असेल, सासू असेल, कमी वयात गेलेली आहे, खूप दुःख आहे, पण रडायचं नसतं. जर तुम्ही स्वयंपाक करताना रडला, नैवेद्य दाखवताना रडला तर ती व्यक्ती जेवण करत नाही आणि आपण हा अट्टहास केलेला असतो त्या व्यक्तीला जेवू घालून तृप्त करण्यासाठी. त्यामुळे हा नियम पाळा. आता स्वयंपाक वगैरे तुमचा करून तयार आहे तर तुम्हाला नैवेद्यसुद्धा भरून घ्यायचा आहे. आता जी सवाष्ण स्त्री जेवायला येणार आहे तिच्यासाठी एक ताट तयार करायचं आहे.
आणि सवाष्ण स्त्री आल्याबरोबर तिला तुम्हाला घराच्या बाहेरच हातपाय धुवायला पाणी द्यायचं आहे. घरामध्ये आल्यानंतर एक आसन द्या बसण्यासाठी. त्यानंतर नैवेद्याचं तुम्हाला दोन ताट भरून घ्यायचे आहेत, एक सवाष्ण स्त्रीसाठी आणि एक तुमच्या घरामधील जी सवाष्ण मृत झालेली आहे, जिची तुम्ही अहेव नवमी करत आहात, ती तुमची आई, सासू, आजी असू शकते तर किंवा काकू असू शकते. आणि अशा स्त्रीचं जे काही आपल्या घरात फोटो आहे तर तो फोटो या दिवशी तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. फोटो तुम्हाला शक्यतो दक्षिणेकडे तोंड येईल अशाच ठिकाणी ठेवायचा आहे आणि जर तशी सोय नसेल तर मग पूर्वेकडे या फोटोचं तोंड आलं तरीसुद्धा चालेल, पण शक्यतो दक्षिण दिशेकडे तोंड करून एका पाटावरती फोटो ठेवायचा आहे. त्यावरती एखादं वेगळं वस्त्र टाका जे देवपूजेमध्ये आपण घेत नाहीत असं, आणि त्यासमोर तुम्हाला एक दिवा लावायचा आहे, त्याचबरोबर धूप लावून घ्यायचा आहे. आणि जे काही सौभाग्याचे अलंकार असतात, हळदी कुंकू हे सुद्धा समोर ठेवायचं. त्याचबरोबर जर साडी चोळी तुम्हाला शक्य असेल आणि जरी नसेल तरी एखादा ब्लाऊज पीस घ्यायचा आहे. त्या ब्लाऊज पीसवरती त्या महिलेची त्या दिवशी ओटी भरायची आहे. त्याचबरोबर हिरवा चुडा जो असतो, हिरव्या ज्या बांगड्या, त्यासुद्धा तुम्हाला एक सहा किंवा एक डझनभर अशा तिथे बांगड्या त्या ठेवायच्या आहेत ओटीवरती. म्हणजे सौभाग्याचे जे अलंकार आहेत ते तुम्हाला जे जे शक्य होतील ते ते तिथे ठेवा आणि मनोभावे त्या फोटोला हळदी कुंकू लावा आणि नमस्कार करा. तुमच्या घरातील सर्व व्यक्तींनासुद्धा नमस्कार करायला सांगा. आणि नंतर बारा वाजता त्या फोटोच्या समोर तुम्हाला जे काही नैवेद्याचं एक ताट भरलेलं आहे, आता या ताटामध्ये तुम्हाला दोन पोळ्या, जर पुरणपोळ्या केलेल्या आहेत तर दोन पोळ्या ठेवायच्या आहेत आणि जे काही बाकीचं भरलेलं आहे म्हणजे एक व्यक्ती जेवढं पोटभर जेवते, जेवणासाठी आपल्याला जेवढा आहार लागतो सर्वसाधारण व्यक्तीला, तर तेवढा आहार त्या ताटामध्ये ठेवायचा आहे. खूप जणांच्या घरामध्ये छोटासा नैवेद्य बनवला जातो आणि त्यावरतीच अगदी एक एक चमचाभर सगळं ठेवलं जातं आणि एकत्रच तो नैवेद्य दाखवला जातो. असं करायचं नाहीये. तर मी जसं सांगितलं आधी त्या पद्धतीने ताट तयार करायचं आणि तेच ताटाची तिथे तुम्हाला पूजा करून घ्यायची. ताटाला तीन वेळा पाणी फिरून घ्यायचं, नैवेद्य दाखवून झाला. त्यानंतर जी आपण सवाष्ण महिला बोलवलेली आहे तिच्यासाठी सुद्धा ताट तयार करायचं. त्या ताटामध्ये सुद्धा एकदाच भरपूर असं जेवण वाढून घ्यायचं आहे. आता यानंतर जी सवाष्ण महिला आपण जेवणास बोलावलेली आहे त्या महिलेला एक आसन बसण्यास द्यायचं, तिला हळदी कुंकू लावून घ्यायचं आणि तिला एक ओटी द्यायची आहे. म्हणजे जर तुम्हाला साडी चोळी शक्य असेल द्या, पण शक्यतो ब्लाऊज पीस आणि तिची ओटी भरली जाते. हे सर्वसाधारण सगळ्यांना शक्य होतं. आणि हिरवा ब्लाऊज पीस इथे वापरावा, म्हणजे हिरवाच रंग वापरावा. तर त्या महिलेची ओटी भरावी. या जी महिला आहे तिचा भांगसुद्धा कुंकवाने भरला जातो. तुमच्याकडे जर अशी पद्धत असेल तर तुम्हीसुद्धा हे नक्की करू शकता आणि नसेल तरीसुद्धा बऱ्याचदा माहीत नसतात काही गोष्टी, तर महिलेचा त्या भांग आवर्जून भरा.
त्यानंतर त्या महिलेला जे काही ताट आपण तयार केलेलं आहे ते ताट असं भरगच्च त्यामध्ये घसघशीत सगळं भरून घ्या आणि त्या महिलेला ते जेवणास द्या. त्या ताटाचा नमस्कार करायचा आहे तुम्हाला, म्हणजे ताटाच्या पाया पडायचं, त्याचबरोबर त्या महिलेलासुद्धा तुम्हाला नमस्कार करायचा आहे आणि मग तिला जेवणास सांगायचं आहे. ती महिला अगदी पोटभर तृप्त जेवू घालायचं तिला आणि नंतरच मग इतर घरातील व्यक्तींनी जेवायचं असतं. आता ज्यांच्याकडे जर सवाष्ण महिलाच तुम्हाला मिळाली नाही आणि मग तुम्हाला हा जो नैवेद्य आहे आपण सवाष्ण महिलेसाठी ताट तयार केलेलं, हे ताट जे आहे त्या ताटाला हळदी कुंकू व्हायचं, नमस्कार करायचा आणि तुमच्या आसपास जिथे कुठे तुम्हाला गाई मिळेल तर हा घास तुम्हाला गाईला चारायचा असतो. मग एक मोठी पाटी घ्या, त्या पाटीमध्ये तुम्हाला सगळ्यात आधी दोन किंवा सव्वा दोन अडीचपर्यंत पोळी चुरायची आहे. म्हणजे एवढं का, तर आपण एक व्यक्ती जेवढा आहार घेतो सर्वसाधारण तेवढा आहार त्या गाईलासुद्धा खाऊ घालायचा आहे. म्हणजेच आपण एक सवाष्ण जेवू घातली असा याचा भाव होतो. तर त्या मोठ्या एखाद्या भांड्यामध्ये त्यात पोळ्या चुरा, त्यामध्ये दूध, खीर, वडी, कढी जे काही आपण बनवलेलं आहे हे सगळे पदार्थ त्यामध्ये टाका. फक्त शक्यतो जे तिखट पदार्थ असतात ना आपण बनवलेले आमटी वगैरे ते थोडे थोडे टाकले तरीसुद्धा चालेल आणि राहिलेले पदार्थ मग पुन्हा गाईला जर दिले खाल्ले तर ठीक आहे, पण हा सगळा घास तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. जे हे नैवेद्याचं ताट आहे हे कावळ्याला ठेवलं जात नाही. आणि जर तुम्हाला कावळ्याला घास ठेवायचाच असेल तर जे काही तुम्ही स्वयंपाक बनवलेला आहे त्यामधून फक्त भात आणि जे काही कुरडई पापडी असं असतं आणि तसंच तुम्ही फक्त ते छतावर ठेवू शकता, पण सवाष्ण महिलेचा घास हा कावळ्याला देत नाहीत, हा एक नियम लक्षात असू देत. त्याचबरोबर बऱ्याच भागांमध्ये पितूर जेवायला बोलावलं की आपण आगारी सोडतो, तर सवाष्ण महिलांची आगारी सोडली जात नाही, काही भागांमध्ये असा नियम आहे. जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही तसे करू शकता किंवा मग फक्त जे काही आपल्या घरामध्ये तवा असतो त्यामध्ये थोडासा विस्तव तयार करा, म्हणजे एखादी गोवरी पेटवून घ्या कापूर वगैरे टाकून आणि मग त्या पेटत्या गौरीवर त्या विस्तवावरती थोडासा भात टाका, तूप टाका आणि मग त्या भोवती तुम्ही पाणी वगैरे सोडून देऊ शकता. यावरती तुम्ही काळे तीळसुद्धा टाकू शकता. तर अशी आगारी तुम्ही सोडू शकता. पण जी काही इतर पितरांना आगारी दिली जाते तर अशी आगारी सवाष्ण महिलांना शक्यतो देत नाहीत, पण तुम्ही तुमच्याकडे पद्धत कशी आहे हे नक्की विचारून त्यानुसार करा. त्याचबरोबर आपण जे काही फोटोची पूजा वगैरे केलेली असते सवाष्ण महिलेची, तिला जे काही सवाष्णाचं वाण आपण ओटी वगैरे ठेवलेली आहे ती तुम्हाला जे काही आपण सवाष्ण महिला जेवू घालतो तर त्यानंतर मग तुम्ही सवाष्ण महिला जेवायला आली तर ती तिला देऊ शकता, सेपरेट तिच्यासाठी न आणता. किंवा मग महिलाच नसेल आणि फोटोसमोर जे साहित्य ठेवलेलं आहे ते तुम्हाला जे काही अलंकार आहे म्हणजेच बांगड्या असतील, ब्लाऊज पीस असेल ते तुम्ही स्वतः वापरू शकता किंवा एखाद्या गरजू सवाष्ण महिलेला देऊ शकता. आता असा प्रश्न आहे की काही घरांमध्ये मुलगा नाही आहे, तर मुली सासरी गेलेल्या आहेत आणि आई स म्हणजे सवाष्ण गेलेली आहे, तर मग आपल्या आईची अहेव नवमी आपण आपल्या घरीसुद्धा जेवू घालू शकतो. त्याचबरोबर सासूचीसुद्धा सुनांनी सगळ्या अहेव नवमी साजरी करावी. वेगवेगळे राहत असाल तर प्रत्येकाने आपापल्या घरी हे नवमीचं श्राद्ध करावं. एकत्र असतील एकत्र केलं तरीसुद्धा चालेल. आता बऱ्याच महिला म्हणजे बहीण गेलेली आहे, बहिणीची लहान मुले आहेत आणि मग तिची अहेव नवमी कोण करणार, तिच्या घरी नसतील करत तर तुम्ही तुमच्या घरी जरी बहिणीच्या नावाने केले तरी चालतील. आजी असो, काकू असो, तुम्हाला त्या व्यक्तीची इच्छा असेल तर कोणीही करू शकता. फक्त अहेव नवमीसाठी महत्त्वाचे नियम आहेत की सवाष्ण महिलेची अहेव नवमी करताना इथे सवाष्ण स्त्रीच जेवू घालावी लागते. आणि आता विधवा महिलांनी स्वयंपाक करून सवाष्ण महिलेला जेवू घालावं का असा प्रश्न आहे, तर ते तुम्ही तुमच्या घरात चालत असेल तर करू शकता, पण जेवणासाठी सवाष्ण महिलाच आपल्याला लागते. त्याचबरोबर कावळ्याला घास दिला जात नाही, गाईलाच घास चारला जातो. कावळ्याला तुम्ही सेपरेट एखाद्या डिशमध्ये थोडासा भात वगैरे वरती ठेवू शकता. तर हेच नियम पाळून तुम्हाला अहेव नवमी साजरी करायची आहे आणि शक्यतो ते व्यक्ती जेवूपर्यंत तुम्हाला अजिबात अश्रू डोळ्यातून येऊ द्यायचे नाहीत. अशा छोट्या छोट्या गोष्टी नक्की लक्षात घ्या. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास नक्की लाईक करा, जास्तीत जास्त पुढे शेअर करा आणि जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आजची सेवा स्वामी आईचरणी अर्पण करूया. श्री स्वामी समर्थ. मातृदेवो भव.